आज आपण चटकदार, चविष्ट हलवाई स्टाईल बटाट्याची भाजी केलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही भाजी करून पहा, झटपट भाजी तयार होते. कोणताही वाटलेला मसाला आपण या भाजीमध्ये वापरलेला नाहीये, तरीसुद्धा भाजी अगदी सुंदर झालेली आहे. तर अशाच नवनवीन चटकदार recipe, पारंपरिक recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण भाजी बनवायला सुरुवात करू. तर सर्वप्रथम पाहूयात फोडणीसाठी आपण काय काय सामग्री घेतली आहे. लसणाच्या काही पाकळ्या कापून घेतलेल्या आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, 2 कांदे बारीक कापून घेतलेले आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. चला मग तर आपण भाजी बनवायला सुरुवात करू. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे आणि काही खडे मसाले घालूयात. तर एक मोठी वेलची घातलेली आहे, 2 ते 3 लवंग घालायचे आहे, 4 ते 5 आपण मिरे घालूयात, एक दालचिनीचा तुकडा घालूयात, तमालपत्र घालायचं आहे आणि अर्धा चमचा जिरे घालूयात, अगदी चिमूटभर ओवा घातलेला आहे आणि अर्धा चमचा हिंग घालूयात, कढीपत्ता घालायचा आहे. मिक्स करून घेऊ. लसूण घालूयात, हिरवी मिरची घालूयात आणि कांदा घालूयात. कांद्याचा कचवटपणा जाईपर्यंत कांदा आपण मध्यम आचेवर छान परतवून घेऊ. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कांदा परतवून झालेला आहे. टोमॅटो घालायचा आहे, अर्धा चमचा मीठ घालायचा आहे की जेणेकरून टोमॅटो लवकर मऊ होईल. मिक्स करून घेऊ आणि मंद आचेवर 5 मिनिटांकरता वाफ काढूयात. भाजी बनवण्याकरता ह्या ठिकाणी आपण 2 बटाटे उकडून आणि त्याची साल काढून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे ते हातानेच मॅश करून घेऊ. अगदी बारीक मॅश करून घ्यायची गरज नाहीये, थोडे मोठे मोठेच ठेवायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टोमॅटो अगदी छान मऊ झालेला आहे. आता आपण इतर मसाले घालायचे आहे. 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे, 1 चमचा हळद घालूयात, 1 चमचा मिरची पावडर घालायची आहे, 2 चमचे कांदा लसूण मसाला घालूयात आणि 1 चमचा धना पावडर घातलेली आहे. मिक्स करून घेऊ. मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि मॅश केलेला बटाटा घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मोठ्या आचेवर 2 ते 3 मिनिटांकरता छान परतवून घेऊ.
आणि भाजी तुम्हाला कितपत पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण हे ठरवू शकता. पण ही भाजी आपण अगदी पातळही नाही करणार आणि अगदी घट्टही नाही ठेवायची. तर साधारण 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घेऊ. मंद आचेवर 6 ते 7 मिनिटांकरता वाफ काढूयात. तर ह्या ठिकाणी 7 मिनिट झालेले आहे, झाकण काढायचं आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालूयात आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला मी आणखी घातलेला आहे. कसुरी मेथी घालायची आहे. गरम मसाला आणि कसुरी मेथी आपण मुद्दामच शेवटी घातलेली आहे, जेणेकरून त्याचा स्वाद हा भाजीमध्ये जास्त काळ टिकण्याकरता. मिक्स करून घेऊ. 2 ते 3 मिनिटांकरता छान उकळू देऊ आणि आता गॅस बंद करूयात. या ठिकाणी झटपट होणारी हलवाई स्टाईल बटाट्याची भाजी ही तयार आहे. ही भाजी अगदी झटपट तयार होते. तुम्ही ही भाजी टिफिन करताही बनवू शकता, कारण अगदी झटपट तयार होते. तर अशाच नवनवीन चटकदार recipe, पारंपरिक recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohini ला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.